मैं भी बोलूं, अरे तुम भी बोलो, अरे मिलके बोले, अरे महंगाई पे, अरे बेरोजगारी पे, अरे कूटनीति पे, अरे इस शासन पे। नाहीये. आणि अशा देशातील युवा हा कुठेतरी भरकटला जातोय, कुठेतरी दुसऱ्या मार्गाला जातोय, परंतु त्यांना फिक्स नोकरीची हमी आपल्या देशामध्ये नाहीये. देशात चुकीचं. अरे नोकर भरती झालीच पाहिजे, अरे नोकर भरती झालीच पाहिजे, बेरोजगारांना रोजगार मिळालाच पाहिजे.
आज हा इशारा संप आहे. जसं की आमचे नेते कॉम्रेड धनंजय कुलकर्णी यांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की या बँक कर्मचारी संघटनांनी या राष्ट्रीय औद्योगिक बंदमध्ये सहभागी होण्याचं कारण मोदी सरकारची कामगार विरोधी आणि जनताद्रोही धोरणं आहेत. यातून जर हे सरकार ताळ्यावर नाही आलं, ज्याचा इतिहास आहे की हे माजलेलं सरकार आहे, हे ताळ्यावर येणारच नाही, तर यानंतर या संपाची मालिका पुढे अखंडितपणे सर्व कामगार संघटनांना, सर्व जनतेला आणि जनसमूहातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन पुढची रणनीती आखली जाईल. आणि त्याही पलीकडं देशाच्या आर्थिक धमन्या म्हणजे बँकिंग, ते कोणत्याही क्षणी आम्ही या इशारा संपानुसार संपाची मालिका पुढे चालवू आणि या सरकारला डोकं ताळ्यावर आणायला भाग पाडू असा आम्हाला विश्वास आहे.
आज नऊ जुलै रोजी देशातल्या सर्व प्रमुख र- कामगार संघटनांनी मिळून आज भारत बंदची हाक दिलेली आहे. या वीस कोटी कामगारामध्ये बँक कर्मचारी आणि अधिकारी मिळून पाच लाखापेक्षा जास्त कर्मचारी अधिकारी या संपात सहभागी आहेत. प्रमुख मागणी काय आहे या संपाची? या देशातलं सरकार ईज ऑफ डुईंग बिझनेस या गोंडस नावाखाली या देशातल्या भांडवलदारांना, या देशातल्या कॉर्पोरेट्सना अनुकूल असलेली धोरणं करते आहे. म्हणूनच कामगारांना संरक्षण असलेली कायदे बदलून त्यांनी आता एकोणतीस कायद्याच्या ऐवजी तीन नवीन कोड आणलेले आहेत, जे कामगारांच्या मूलभूत हक्कांना त्यांना व- वंचित करणारे आहेत. या देशातलं असंघटित कामगार क्षेत्रात काम करणारे लोक की ज्यांचं मूळ वेतन हे अत्यल्प आहे, त्यामुळे ती एक प्रमुख मागणी आहे की त्यांचं मिनिमम वेतन हे सव्वीस हजार दरमहा केलं जावं. दुसरी गोष्ट, या देशातले जे कायदे प्रस्तावित बदल होऊ घातलेले आहेत ते बदल होऊ देऊ नयेत, आहे ते कायदे कायम ठेवावेत. तिसरी गोष्ट, गेल्या पंचेचाळीस वर्षात नव्हे एवढी जास्त बेरोजगारी या देशामध्ये आत्ता आलेली आहे. दोन हजार चौदा नंतर या देशात या सरकारने जी धोरणं आणलेली आहेत, कायम नोकऱ्याच्या ऐवजी कंत्राटीकरण, प्रत्येक कामाचं कंत्राटीकरण करून या देशातल्या बेरोजगारावर त्यांनी अत्यंत मोठा अन्याय केलेला आहे. त्याही विरुद्ध हा आवाज आहे. या देशात चाललेले फायदेशीर असलेले सार्वजनिक उद्योग त्यांचं खाजगीकरण केलं जात आहे, म्हणजे नफ्याचं खाजगीकरण आणि तोट्याचं सार्वजनिकीकरण हे धोरण या सरकारचं आहे. या सगळ्याच्या विरोधामध्ये या देशातला कामगार, कष्टकरी, सर्व थरातला जो कष्टकरी आहे तो आज एकवटलेला आहे. हा इशारा संप आहे. या देशातलं सरकार जर या मुजोर पद्धतीनं याही पुढे करणार असेल तर या देशातला कामगार हे सहन करणार नाही. हा लाक्षणिक संप झाल्यानंतर जर या देशातल्या सरकारला भान आलं नाही, त्यांनी जर आपल्या धोरणामध्ये अनुकूल बदल केले नाहीत तर हा कामगार या देशातलं सरकार उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही. कारण हा जगाचा इतिहास आहे. जेव्हा कष्टकऱ्यांना तुम्ही चॅलेंज करता, कष्टकऱ्यांना, कामगारांना तुम्ही डिवचता, त्यांचे मूलभूत हक्क नाकारता, जगण्याचे, बेरोजगारीचे, रोजगाराचे हे हक्क नाकारले जातात, तेव्हा जगभरात त्या सत्तामध्ये सत्ता परिवर्तन झालेलं आहे. भारत त्याला अपवाद असणार नाही. ते मी त्यांनी वेळी सावध व्हावं आणि हे मूलभूत हक्क जे आहेत कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, ते कायम ठेवावेत या मागणीसह आम्ही या ठिकाणी उभारलेलो आहोत. आज देशभरातल्या सर्व बँकातले कर्मचारी या संपामध्ये सहभागी आहेत आणि या पुढच्या काळात देखील संघटित आणि असंघटित असा भेद न करता आम्ही एकत्रपणे हा लढा पुढे नेऊ, एवढंच या या निमित्ताने मी सांगू इच्छितो.